मुंबईहून फोन यायला लागले मराठा बांधवांचे आमचे, का सागर कामटकर म्हणून कोणतरी व्यक्ती आहे जुन्नरचा, त्यांनी जरांगे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्याबद्दल एक चुकीची कमेंट टाकलेली आहे. त्या संदर्भात आम्ही सगळे आज पोलीस स्टेशनला जमलेलो आहेत. सर्वांनी ज्यावेळेस सागर कामटकर हे आहेत यांना ज्यावेळेस इथं बोलवलं तर त्यांनी सांगितलं का माझ्याकडून हे चुकून घडलेलं आहे, समाजात तेढ निर्माण व्हायला नको म्हणून आज आम्ही यांच्यावर काही कंप्लेंट दाखल केलेली नाही. पण ते आत्ता माफी मागतात ते मोठ्या मानाने, भविष्यात त्यांच्याकडून काय होणार नाही अशी ते ग्वाही देतात.
बोला. मी मनोजदादा जरांगे यांच्या पोस्टवर लोकमत पेजवरती एक कॉमेंट्स माझ्याकडून व्हायरल झाली, त्याबद्दल मी सर्व मराठा बांधवांचे माफी मागतो. त्या पोस्टमुळे माझ्याकडून कोणाचे मराठा बांधवांचे मन दुखले असेल त्याची मी माफी मागतो. मी पुन्हा माझ्याकडून ही गोष्ट कधीही होणार नाही.
जय शिवराय. मला सगळ्यांना हेच सांगायचं आहे, गावगाड्यामध्ये आपण सगळेजण एकत्र आहे. आज पण चांद्यापासून बांद्यापर्यंत आपण सगळेजण एकत्र बसतो. प्रत्येकाने याची काळजी घेतली पाहिजे की कोणाच्या भावना दुखावल्या नाही पाहिजे. ही सगळ्यांनी सगळ्यांना विनंती आहे, म्हणजे कुठला कोणत्या समाजातला असू दे. त्यामुळे प्रत्येकाने एवढं खालच्या पातळीवर जाऊन बोलण्याची काही गरज नाही आहे. त्यांनी मोठ्या मनाने माफी मागितली, त्यांना आपण माफ करतोय, त्याच्याबद्दल काही वाद नाही. परंतु ह्या सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवा, याला जबाबदार म्हणजे हा विनाकारण जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण होईल. हा वरच्या लेवलचा विषय, पण प्रत्येकाला परत एकदा आव्हान करून सांगतो की आपण गावगाड्यामध्ये एकत्र आहोत आणि आपण गावगाड्यामध्ये एकत्र राहणार आहे. आरक्षण भेटल नाही भेटल तो पुढचा विषय राहिला, परंतु हे असं शंभर टक्के चुकीचं आहे. त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या. सोशल मीडिया वापरताना योग्य पद्धतीने विचार करून त्याची कमेंट वगैरे करत जा. खरं तर कमेंट करायची गरजच नाही आहे काही. मी म्हणतो जो काही विषय आहे तो वरच्या लेवलला चालला आहे, आपण काय तिथं जाऊन काही मिटवणार आहे का विषय? तुम्ही काय कोणत्या पक्षाचे प्रवक्ते आहात का? त्यामुळे हा काही विषयच नाही याच्यात. त्यामुळे प्रत्येकाने, सुज्ञ नागरिक आहेत सगळे इथं, सगळे शिकलेले आहेत, प्रत्येकाने काळजी घ्यायची आणि म्हणजे गावगाडा हा कसा बिघडणार नाही याची सगळ्यांच्या वतीने काळजी घ्या. तो कुठल्याही समाजाचा असू द्या, कुठल्याही धर्माचा असू द्या, ही सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सतीश सांगडे. काल जो प्रकार घडला होता, आमच्या गावचे सागरभाऊ कामटकर यांच्याकडून मनोजदादा जरांगे यांच्या बाबतीत चुकीची कमेंट गेली होती आणि सगळे मराठा बांधव इथं पोलीस स्टेशनला जमा झाले आणि जमा झाल्यानंतर सगळेजण सगळे एकमेकाचे मित्रपरिवार आहात आणि यांनी कमेंट टाकल्यामुळं अनेक लोकांचे तालुक्यामध्ये गैरसमज झाले. अनेक मराठा बांधव सगळे मित्रपरिवार, तरुण परिवार, इथं मित्रपरिवार आले आणि सर्वांचा एक भावना दुखावल्या गेल्या. त्यामुळं सागरला इथं बोलवला. सागरनी त्याची चूक कबूल केली, मोठेपणाने त्यांनी माफी मागितली, पुन्हा त्याच्याकडून असा प्रकार होणार नाही अशी त्यांनी ग्वाही दिली. त्याच्याबद्दल सर्व मी मराठा बांधवांचे खरोखर आभार व्यक्त करतो, कारण त्या दिवशी मरा मनोजदादा जरांगे आले होते. आम्ही ओबीसी बांधव आहोत. आम्ही स्वतः मनाने स्वतः रात्री दोन दोन तीन तीन वाजेपार वा जागून आम्ही सर्व आलेल्या मराठा बांधवांचे नियोजन केलं, त्यांची जेवणाची सोय केली, झोपण्याची सोय केली, सकाळी गरम पाण्याची सोय केली. आम्ही पण सहकार्य केलं आणि मराठा बांधवांनी सुद्धा आमचे आभार मानले, कारण हा तालुक्याचा एकोपा आम्हाला एकत्र ठेवायचा आहे. कारण आमचे संबंध रोज एकत्र राहणार आहे. उद्या उद्या आरक्षण मिळेल नाही मिळेल तो वरचा प्रश्न आहे. खाली कुणी काय इथून पुढं मला सर्व माझ्या मित्रपरिवाराला किंवा ओबीसी बांधव असतील कुणालाही पण चुकीची कमेंट कुणी कुणाबद्दल करू नका, कारण आपल्याला एकत्र राहायचंय, आपल्याला आपला एकोपा जपायचा आहे, आपल्याला एकमेकाच्या सुखदुःखात रोज जायचंय. त्यामुळं आपल्याला हात जोडून विनंती आहे की आपण कुणी एकमेकाचं मन दुखवण्याचा प्रयत्न करू नका किंवा कुणाबद्दल चुकीची कमेंट करू नका. धन्यवाद.